श्री स्वामी समर्थ. तर चला आज बनवूया पालकाची भाजी. पालक पहिल्यांदा धुवून घ्यायची, बारीक चिरून घ्यायची अशी चाकूनी, नंतर ना धुण्यासाठी ठेवायची. एका पातेल्यात काय करायचं, तुरीची डाळ आणि मुगाची डाळ धुवून कुकरला लावून घ्यायची. ती मस्तपैकी अशी शिजवून घ्यायची 2-4 शिट्ट्या लावून. त्याच्यानंतर न जिरी मोहरीची फोडणी द्यायची, त्यात लसूण अद्रक कट करून टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर कांदा टाकायचा बारीक चिरलेला, त्याच्यानंतर टोमॅटो असं मस्तपैकी परतून घ्यायचं. त्याच्यानंतर मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर आपण सगळे घरातले हळद, मीठ, कच्चा मसाला हे सगळं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर पालक टाकायचं. त्याच्यानंतर ना डाळ आपण शिजवून घेतलेली ती टाकून घ्यायची आणि असं मस्तपैकी करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर वरून लिंबू पिळायचं आणि भातासोबत मस्तपैकी खाऊन घ्यायचं. बाय.